एक रुपयाची सुपारी, सरकार झालं भिकारी. एक रुपयाची सुपारी, सरकार झालं भिकारी. लय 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 अत्याचार. अरे आवाज दो. अरे आवाज दो. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. हम भारत की नारी है. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एकच नारा, एकच नारा. खाली डोके वरती पाय.
मी रवींद्र उमाठे, आयटक जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा CHANDRAPUR. Maharashtra राज्य आरोग्य आशा व गटप्रवर्तक संघटना यांचा जो संप चालू आहे, मागे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये बावीस दिवस हा संप बेमुदत चालू होता. त्यावेळेस Maharashtra शासनाने आम्हाला शब्द दिला होता आणि आमच्या ज्या काही मागण्या होत्या, जसं की दिवाळीच्या समोर आशाताईंना दोन हजार रुपये भाऊबीज, आशाताईंना सात हजार रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तक ताईंना दहा हजार रुपये मानधनवाढ, तसेच गटप्रवर्तक यांना कंत्राटीचा दर्जा व प्रसूती लाभ या सर्व ज्या मागण्या होत्या त्या सरकारने मान्य करण्याचे आश्वासन दिले आणि त्यानुसार आम्ही तो संप त्यावेळेस मागे घेण्यात आला. मागे घेतल्यानंतर शंभर दिवसापेक्षा जास्त वेळ झाला, अजून सुद्धा या सरकारने आतापर्यंत जी आर काढला ना-, नाही. म्हणून नाईलाज असतो आम्हाला बारा जानेवारी पासून तमाम Maharashtra तल्या बहात्तर हजार आशा वर्कर आणि चार हजार गटप्रवर्तक यांना नाईलाजाने संपावर जावं लागलं आणि त्या तारखेपासून हा बेमुदत संप त्याच मागण्या घेऊन जी आर काढण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. तर आमच्यातल्या काही आशाताई फार भाळा भोळ्या बाबड्या असतात. त्यांना असं वाटलं की हा मुख्यमंत्र्याचा, Maharashtra चे जे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा जन्मदिवस नऊ फेब्रुवारीला आहे, तर शहापूर पासून तर त्यांच्या ठाणे जिल्ह्यापर्यंत पन्नास किलोमीटरचं अंतर आमच्या आशाताई Maharashtra तल्या वीस हजार आशाताई रस्त्याने पायदळी गेल्या आणि त्या ठिकाणी त्या Maharashtra च्या मुख्यमंत्र्याचा वाढदिवस साजरा केला. परंतु काय झालं, वाढदिवसाच्या खुशीत सुद्धा त्यांनी तो जी आर काढला नाही. त्यामुळे आमच्या आशाताई संपूर्ण चिडून गेल्या. त्यावेळेस सुद्धा Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणतात की मला दहा दिवसाचा वेळ पाहिजे. मग ते सर्व लोकांनी चिडून त्या ठिकाणी आपलं बस्तान मुंबईचं आझाद मैदान या ठिकाणी नेलं आहे आणि दहा फेब्रुवारी पासून त्या ठिकाणी सर्व तमाम Maharashtra तल्या आशाताई व गटप्रवर्तक त्या ठिकाणी उघड्यावर आझाद मैदानावर बेमुदत संप दिवस रात्र त्या ठिकाणी बसलेले आहे. त्या ठिकाणी डासांचा त्रास, कुठलीही व्यवस्था नाही, वरून छत नाही, अशा उघड्या अवस्थेत कुठे लॅट्रिन बाथरूमची व्यवस्था नाही आणि मच्छराचा प्रादुर्भाव, घुसी आणि उंदर तर त्या ठिकाणी त्रास देतात. अशा सुद्धा या कोरोना योद्धा असलेल्या आशाताईचा हे सरकार अजिबात पर्वा करत नाही. म्हणून त्याच्या निषेधार्थ हा आजचा चौतीसावा दिवस आहे आणि जोपर्यंत आमचा जी आर निघणार नाही तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन असंच चालू राहील, यापुढे सुद्धा चालू राहील. लढेंगे, लढेंगे.